महाराष्ट्रातील संविधानिक गोंडगोवारी गोवारी मान्य सुप्रीम कोर्टाने अपील नंबर चार शून्य नऊ सहा अब्लिक दोन शून्य दोन चारच्या चे निर्णयात करा त्र्याऐंशी मध्ये नमूद ऍथ्रोपी सर्वे ऑफ इंडियाचा संदर्भ गोंडगोवारी गोवारी जमातीचे सांस्कृतिक रूढी परंपराबाबतचे विश्लेषण देऊन गोंड जमातीचे उपजत असलेली गोवारी जमात ही वाघोवा नागोवा पुस्तकात दिवशी ढाल पूजा करतात भारताच्या अनुसूचित जातीच्या यादीत गोंड गोवारी या नावाने समाविष्ट करण्यात आले आहे शासनाने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यास येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा बहिष्कार करण्यात येईल आणि आर्टिकल तीनशे संविधानिक मागणी आमची आम्ही ऑलरेडी यादीमध्ये सूचीमध्ये आहोत गोंड गोवारी या नावाने आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत लाभ घेत होतो पण शासनाने पंच पंच्याऐंशीला जी का जीआर काढून त्याच्यामध्ये आमचे जे ॲफिनिटी आहे संस्कृती आहे त्याच्यामध्ये नमूद नसल्यामुळे आम्हाला वंचित करण्यात आलं पण हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या न्यायानुसार जे पॅरा नंबर त्र्याऐंशीमध्ये क्लिअर केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं जे वाघोबा नागोबा ढालपूजा पुसतात तेच खरे गोंडगोवारी आहेत आमचं म्हणणं हेच होतं की जे आमची सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय आहे त्याचं अंमलबजावणी करण्यात यावी त्यावर वंडे कमिटी गठीत केली गेली होती त्या वर्णे कमिटीला सहा महिने पूर्ण होऊन एक एक महिना अतिरिक्त झालेला आहे म्हणजे सात महिने पूर्ण झालेला आहे अजूनसुद्धा त्या वंडे कमिटीचा अहवाल संपा अहवाल सादर झालेला नाही आहे त्यामुळे आम्ही या या ठिकाणी परत मागे सतरा दिवसाचं आमरण उपोषण होतं याप या इथे या आज आम्ही बरेपर्यंत बसायला तयार आहोत जर शासनानं आमचं जर अहवाल सादर केला नाही सकारात्मक अहवाल सादर केला नाही आम्हाला कास्ट सर्टिफिकेट व्हॅल व्हॅलिडिटी अजून बाहेर केला नाही तर आम्ही या सत्तावीस तारखेला भव्य असं मोर्चा आणि भरो आंदोलन केलेलं आहे त्यासोबतच अगर त्यांनी तेव्हा सुद्धा ऐकलं नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीवर जाहीरपणे बहिष्कार टाकले टाकलेला आहे जर या शासनानं ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये यांना धडा शिकवला त्याच पद्धतीने यांना विधानसभेमध्ये आम्हीसुद्धा धडा शिकवू माझं नाव सचिन सजाणे आहे माझं नाव श्रॉफली आहे आणि वीस तारखेपासून आम्ही जण सोडून देतो मी सचिन उदयवान सजाने विश्वराव चौधरी आणि चंदन कोहरे जणं एकवीस तारखेपासून आमरण उपोषणाकरिता बसलेला आणि या गोंगवारी जमातीच्या मागणीसाठी आम्ही मागेही सव्वीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत सतरा दिवस आमचा आमरण पहिल्या टर्ममध्ये झालेला आहे आणि त्याच्यानंतर समिती गठीत झाली डे समिती त्या समितीने सहा महिन्याचा अवधी घेतला आणि सहा महिन्याचा अवधी समाप्त झाल्याच्यानंतरही त्यांनी अजून वाढू वाढीव राज्य शासनाने दोन महिने दिले तर त्याच्या त्याच्या अनुषंगानेच आम्ही धब पुन्हा एकदा आमदार भूषणासाठी बसलेलो आहोत आम तर आमच्या सहा महिने दिल्याच्या नंतरही राज्य शासनाने आमचा अहवाल साधन करावा व आमच्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमची जी दुरुस्ती आहे संस्कृतीची ते दुरुस्ती करावी याच्यासाठी हे समिती गठीत केली हे लवकरात लवकर झालं पाहिजे आणि सत्तावीस तारखेला आमचा महामोर्चा राहणार आहे विभागीय आयुक्तालय नागपूर येथे इथूनच निघणार आहे तो मोर्चा आणि जेल भरो कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे बोला यामध्ये विदर्भामधून आमच्या गुणगवारी जमातीचे चार ते पाच लाख लोकसंख्येनं इथं जमात जमात बांधव येणार आहे त्या संख्येने जर सरकार तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर समोरची भूमिका काय राहणार मागण्या जर पूर्ण होत नसतील आणि आचारसंहितेमध्ये जर आम्हाला म्हणजे घालत असेल निवडणुकीचा निवडणुकीचा बहिष्कार आम आमचा टक्के बहिष्कार राहील एकही कुठलाही उमेदवार आमच्या घरापर्यंत येणार नाही आणि आम्ही निवडणुकीवर मतदानही करणार नाही कर बहिष्कार नाही